नमस्कार मित्रांनो, आज आठ जानेवारी दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये या ठिकाणी अवकाळी पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. आठ ते दहा जिल्ह्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश देखील आपल्याला पाऊस हा पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी ऑरेंज तर काही ठिकाणी येलो अलर्ट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आज संपूर्ण राज्याचा आढावा घेणार आहोत, कोणत्या भागामध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला रिक्वेस्ट आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही व चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर आत्ताच तुम्ही व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी माजलगाव, बीड, गेवराई, चौसाळा, जामखेड, कळंब, केज, परांडा, बार्शी, करमाळा, कर्जत या भागामध्ये आपल्याला आज दुपारनंतर या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी विदर्भाच्या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. वाशिम, यवतमाळ, नागपूर या भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी होऊ शकतो मित्रांनो. तसेच नांदेड, परभणी, परळी, लातूर, अहमदपूर या ठिकाणी तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. तर काही ठिकाणी मित्रांनो हवामान आपल्याला ढगाळ पाहायला मिळून तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस स्थानिक वातावरण या ठिकाणी तयार होऊन पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो पंढरपूर, वडूज, विटा, कराड, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हवामान पूर्ण ढगाळ पाहायला मिळते. तर संपूर्ण या ठिकाणी भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर आपण बघू शकता नाशिक, मुंबई, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या संपूर्ण जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. तर तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. एकंदरीत जर मित्रांनो विचार केला तर मराठवाडा व विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळून मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळून मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला आठ जानेवारी व नऊ जानेवारीला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल झाले, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.